नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना माझं एकच सांगणं आहे, तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी बोलू नये त्यांना, पण त्यांना खरं तर त्यांना लाजा वाट. मी सर्व महाराष्ट्राच्या जिल्हा प्रमुखांना प्रहार दिव्यांग क्रांती एक विनंती करतो, हे आंदोलन येणाऱ्या दोन दिवसामध्ये प्रत्येक जिल्हा प्रमुखांना, प्रत्येक आमदारांना द्या आणि खरं तर लाजा वाटल्या पाहिजे. दिव्यांगांचा पैसा शासनाचा पैसा आहे, त्यांना लाजा. बच्चू भाऊ आपल्या पाठीशी आहेत. सगळ्यांनी बच्चू भाऊ असं समजून बच्चू भाऊंना साथ द्यायचा आहे. आणि येणाऱ्या राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी, शेतकरी, महिला या सर्व त्यांच्या कुटुंबियांनी जिथं भाऊंची देतील त्या ठिकाणी भाऊंना मदत. शक्ती पक्ष, अरे देश का नेता कैसा हो, अरे या सरकारचं करायचं काय, अरे या सरकारचं करायचं काय, या मोदी सरकार, अरे कोण म्हणतो देत नाही. आले शंभर गेले.
आलेले सर्व बांधव क्षमा, समोर सर्व दिव्यांग बांधव बस.
अरे देश का नेता कैसा हो, नका. परंतु जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, मोठा विजय आहे. या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना माझं एकच सांगणं आहे, तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी बोलू नये त्यांना, पण त्यांना खरं तर त्यांना लाजा वाट. मी सर्व महाराष्ट्राच्या जिल्हा प्रमुखांना प्रहार दिव्यांग क्रांती एक विनंती करतो, हे आंदोलन येणाऱ्या दोन दिवसामध्ये प्रत्येक जिल्हा प्रमुखांना, प्रत्येक आमदारांना द्या आणि खरं तर लाजा वाटल्या पाहिजे. दिव्यांगांचा पैसा शासनाचा पैसा आहे, त्यांना लाजा.
बच्चू भाऊ आमच्या पाठीशी आहेत. सगळ्यांनी बच्चू भाऊ असं समजून बच्चू भाऊंना साथ द्यायचा आहे. आणि येणाऱ्या राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी, त्यांच्या कुटुंबियांनी जिथं भाऊ सीट देतील त्या ठिकाणी भाऊंना मदत
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, प्रहार संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन चालू आहे आणि इथं आक्रोश मोठ्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात आपल्या सोबत आहेत अ, खुलताबाद तालुका अध्यक्ष. अ, काय सांगाल भाई?
हा, युसुफ सय्यद.
युसुफ सय्यद भाई.
आज माननीय राज्यमंत्री बच्चू भाऊ कडू यांच्या अं, यांच्या नेतृत्वाखाली क्रांती चौक ते विभागीय आयुक्त दिल्ली गेटपर्यंत दिव्यांगाचा भव्य असा मोर्चा न- काढण्यात आला होता. कमीत कमी दीड ते दोन लाख अ, याच्यामध्ये लोक सहभाग झाले सहभागी झाले होते. कारण दिव्यांगाचे अनेक मुद्दे अ, प्रलंबित अजून आहे, त्यांच्या ते मा मुद्दे प्रश्न मार्गी लागलेले नाही आहे. जसे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधनासह घरकुल अ, अडीच ते तीन लाखापर्यंत सरकारनं द्यावं, जागा उपलब्ध करावी दिव्यांगासाठी आणि व्यवसायासाठी अ, चार्जिंगच्या गाड्या व्यवस्थित देण्यात यावा व तसेच अ, शेतकऱ्यासाठी काढणीपासून तर का कापणीपासून तर काढणीपर्यंत शेतकऱ्यांना रोजगार हमीतून ते पैसे देण्यात यावे, असे अनेक मुद्दे बच्चू भाऊंना आज मांडलेले होते आणि त्या अनु त्या अनुषंगाने भाऊने भाऊना भव्य असा मोर्चा इथं आयोजित केला. भर पावसात चालू असताना दिव्यांग कुठं गेले नाही आणि पावसात चालू पावसात त्यांनी बच्चूभाऊ सोबत रॅली काढली आणि बच्चूभाऊची साथ दिली. बच्चूभाऊंना सर्वांचे आभारी सुद्धा मा मानले आणि ते एकमेव असे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी एकमेव असे आमदार आहे. ते नेहमी दिव्यांगाचा प्रश्न उपलब्ध करतात, विधानसभेमध्ये प्रश्न विचारतात. आम्ही सर्व दिव्यांग महाराष्ट्रातले आज इथं राहून आम्ही एक निवेदन विभागीय आयुक्तांना दिलेलं आहे. जर आमचं भाऊचं म्हणणं आहे, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मुंबईला याच्यानंतर भव्य दिव्य असं पुन्हा आंदोलन करण्यात येईल. जय प्रहार, खुलताबाद तालुका अध्यक्ष सय्यद युसुफ.
मैं हिंदी में बोलूँ?
हिंदी बोलो.
शेरू अब्बास पटेल, लाइन जिला अध्यक्ष का। आज प्रहार जनशक्ति और प्रहार संगठना के ओर से भव्य आंदोलन रखा गया था। माजी राज्य मंत्री बच्चू भाऊ के नेतृत्व में हुआ और इस रैली का, इस आंदोलन का उद्देश्य यही था कि दिव्यांग जो लोग हैं उनकी जो पेंशन मानधन मिलता है संजय गांधी के रूप में पंद्रह सौ से लेके, तो उसको आगे बढ़ के छः हज़ार किया जाए। और शेतकरी लोगों का जो मुद्दे थे ये सभी मुद्दों को उन्हें उठाया और इस इसलिए इस आंदोलन का आयोजन किया गया था। अगर ये सब जितने मांगनी है ये सब कुछ मंजूर ना होता है यहाँ पे, तो आगे की जो रूपरेखा है वो मुंबई शिवाजी पार्क में होने वाली है बाईस सितंबर तक। अगर ये सब कुछ नहीं मंजूर हुआ तो फिर इसके बाद में।
तो आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये जे दिव्यांगाचे प्रश्न आहे मेन, ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज बच्चू भाऊने मोठ्या प्रमाणामध्ये विभागीय आयुक्तावर मोर्चा काढला होता. त्या संदर्भात यांनी आता हे दिलेलं आहे. आपल्यासोबत काय सांगाल?
आज औरंगाबाद येथे क्रांती चौकातून जे महाराष्ट्रातले आपले दिव्यांग आहेत ते संपूर्णतः दुसऱ्यावर अवलंबून आहेत. त्यांचं जे मानधन आहे फक्त दीड हजार आहे. दुसऱ्या राज्यामध्ये दुसऱ्या राज्यांनी दिव्यांगांचं मानधन हे सहा हजार केलं, पण आर्थिक भारतातलं जे आर्थिक राज्य आहे ते आपलं महाराष्ट्र आहे, तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना दीड हजारामध्ये भागवावं लागतं. दीड हजारामध्ये आजकाल काहीच होत नाही. हा मेन मुद्दा बच्चू भाऊंनी उपस्थित केलेला आहे की दिव्यांगांना दीड हजाराचे सहा हजार मानधन करावं व दिव्यांगांना एक लाख घरकुल भेटतं, त्याच्यातही विविध अटी आहेत, त्या अटी काढून विना अट दिव्यांगांना अडीच लाखापर्यंत घरकुलासाठी अनुदान देण्यात यावं, अशा विविध शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मागण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. माझं नाव मोहित देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष, प्रहार संघटना. ओके.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.